अट्टल गुन्हेगार श्रीकांत तडपकर एका वर्षासाठी स्थानबद्ध, पाठलाग करून पकडले. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. श्रीकांत उर्फ शिऱ्या ऋषिकुमार तडपकर, राहणार सरस्वती मंदिराजवळ, खरपुडी रोड, जालना हा तलवार व घातक हत्याराच्या जोरावर वेगवेगळे गुन्हे करून सामाजिक सुव्यवस्था बिघडत असल्याने श्री सुरेश उनवणे, तत्कालीन प्रभारी अधिकारी, तालुका जालना यांनी त्याचा स्थानबद्धतेचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत माननीय जिल्हा दंडाधिकारी जालना यांच्याकडे पाठवला होता. 4 महिन्यापासून सदर आरोपी हा त्याचा मोबाईल बंद करून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे अस्तित्व लपवित होता. वेळोवेळी त्याचा शोध घेऊन सुद्धा तो मिळून येत नव्हता. आज दिनांक 24 जून रोजी सदर इसाम हा एका वाहनात बसून जालना शहरात आल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झाल्याने त्याचा शोध घेत असताना सदर इसाम हा पोलिसांना पाहून पळू लागला. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याचा 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्याला विशाल कॉर्नर, जालना येथून ताब्यात घेतले आहे. त्या स्थानबद्धतेच्या कारवाईसाठी पोलीस ठाणे, तालुका जालना येथे सुपूर्द करण्यात आले असून त्यास एका वर्षाकरता हर्सुल कारागृहात पाठवण्यात येणार आहे. सदरील कारवाई अजयकुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरडे, पोलीस अंमलदार विजय डिक्कर, भाऊसाहेब गायके, रुस्तुम जैवाळ, प्रशांत लोखंडे, फुलचंद गव्हाणे, संभाजी तनपुरे, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, सचिन राऊत, योगेश सहाने, धीरज भोसले व सर्व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.